सुधाकर बडगुजर यांना भाजपमध्ये घेतल्यामुळं देवेंद्र फडणवीस विरुद्ध भाजपचे जुने कार्यकर्ते चांगलेच चिडले. देवेंद्रने सत्तेसाठी पार लाज लज्जा सोडून दिली आहे, असं भाजपचे समर्थक म्हणत आहे. महाराष्ट्रातला भाजप हा पक्ष एकट्या देवेंद्रने संपवला. कारण भाजपमध्ये भाजपचे किती लोक शिल्लक राहिले आहेत मोजावे लागतील. देवेंद्र फडणवीसांना सत्तेचा भस्म्या रोग झालाय. फक्त राज्याची सत्ता नाही, आता त्यांना महापालिका सुद्धा घशात टाकायची आहे. त्यासाठी वाटेल ते करायला फडणवीस तयार आहे. दाऊद इब्राहिम पण चालेल.
सुधाकर बडगुजर यांचा भाजपमध्ये प्रवेश झाल्यामुळे भाजपमध्ये जो असंतोष पसरला आहे, जी नाराजी पसरली आहे, ती अभूतपूर्व आहे, हे लक्षात घ्या. एखाद्या गुंडाचा किंवा भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या राजकारण्याचा भाजपमध्ये प्रवेश होण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. जेव्हा अजित पवारांशी भाजपने युती केली तेव्हाही भाजपमध्ये प्रचंड असंतोष होता, प्रचंड. कारण याच अजित पवारांवर 70,000 कोटीच्या भ्रष्टाचाराचा आरोप नरेंद्र मोदींनी 4 दिवसांपूर्वी मध्य प्रदेशात केला होता. पण ती लोकसभा निवडणुकीची गोष्ट होती. हा असंतोष त्यावेळेला बाहेर आला नाही. लोकसभा निवडणूक पार पडली आणि लोकसभा निवडणुकीत भाजपचा पराभव झाला, हे लक्षात घ्या. त्यातून शहाणपणा शिकून विधानसभा निवडणुकीत भाजपवाले शहाणे झाले. म्हणजे जरी आपल्या मनातला असंतोष भाजपवाल्यांनी बाहेर काढला नाही, संघवाल्यांनी बाहेर काढला नाही, तरी स्वतःच्या पक्षाला जो धडा द्यायचा त्यांनी तो लोकसभा निवडणुकीत दिला. यावेळेला आणखीन एक पाऊल पुढे गेलेले आहेत संघवाले म्हणा, भाजपचे समर्थक म्हणा, भाजपचे सहानुभूतीदार म्हणा. कारण आजच्या लोकसत्तेला रघुनंदन भागवत नावाच्या एका व्यक्तीने लेख लिहिलेला आहे आणि त्या लेखाचं हेडिंग असं आहे, देवेंद्रजी या पापाला क्षमा नाही. हे पाप कोणतं? तर या सुधाकर बडगुजरना पक्षात घेण्याचं, हे लक्षात घ्या. ते असं म्हणतात, देवेंद्र फडणवीसांना उद्देशून त्यांनी लिहिलं आहे, मी भाजपचा कार्यकर्ता नाही, पण एक डोळस हितचिंतक आहे. त्रयस्थ नजरेने पाहता ज्या गोष्टी अस्वस्थ करतात, खटकतात, त्या मोकळेपणाने मांडण्याचं स्वातंत्र्य मला आहे असं मी समजतो आणि तो तुम्ही ते मान्य कराल अशी मला खात्री आहे. कारण मी पक्षाचा सदस्य नसल्यामुळे पक्षशिस्तीला बांधलेला नाही. याच विश्वासापोटी मी हा लहान तोंडी मोठा घास घेत आहे तुम्हाला सुनावण्याचा. काल प्रवेश झालेला आहे या सुधाकर बडगुजर यांचा आणि 2 दिवसापूर्वी प्रवेश झालाय म्हणा फार तर. आणि आज रघुनंदन भागवत नावाची व्यक्ती आपण हितचिंतक आहोत, डोळस हितचिंतक आहोत असं म्हणून फडणवीसांना 4 शब्द सुनावते आहे, लक्षात घ्या.
लेखाची सुरुवात त्यांनी अशी केली, मी तुम्हाला सांगतो या लेखामध्ये काय. नाशिकचे उबाठा सेनेतील एक पुढारी सुधाकर बडगुजर यांना भाजपने पक्षात घेऊन पावन करून घेतल्याची बातमी वाचली आणि तळपायाची आग मस्तकात गेली. देवेंद्रजी, आम्हाला बेरजेचं राजकारण कळतं, पण त्यासाठी भाजप इतकी लाज लज्जा सोडेल असं वाटलं नव्हतं. भाषा बघा, लाज लज्जा सोडेल असं वाटलं नव्हतं असं भाजपचे हे डोळस हितचिंतक म्हणतायत. म्हणजे त्यांना किती धक्का बसलाय हे तुमच्या लक्षात येईल. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना मानसिक धक्का बसलाय असं हे सुचवतात. या माणसाला पक्षात घेण्या इतकं काय सोनं लागून गेलं होतं? आपण या गृहस्थाला भेटीची वेळच द्यायला नको होती, पण आपल्या अशा निर्णयामुळे निष्ठावान कार्यकर्त्यांवर, नेत्यांच्या मनोबलावर विपरीत परिणाम किती होत आहे याची जाणीव तुम्हाला नाही का, असा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे, लक्षात घ्या. आणि शेवटी त्यांनी जे म्हटलंय ते माझ्या दृष्टीचं आहे, कारण ते म्हणतात की हे पाप आहे. शेवटी जाता जाता एकच इशारा द्यावासा वाटतो की प्रतिकूल परिस्थितीत पक्षासाठी हाडाची काडं करणारे वामनराव परब, गबा कानेटकर, रामभाऊ म्हाळगी, उत्तमराव पाटील, राम कापसे आणि आपले स्वतःचे तीर्थरूप शिवाय हशू अडवाणी यासारखे अनेक भाजपचे पायाचे दगड सध्याचे पक्षप्रवेश बघून स्वर्गातून म्हणत असतील की देवेंद्रजी, या पापाला क्षमा नाही, या पापाला क्षमा नाही, देवेंद्रजी या पापाला क्षमा नाही, असं भाजपचे समर्थक, भाजपचे डोळस समर्थक त्यांना सांगतात, हे लक्षात घ्या. मला दुसरा एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. 2014ला देवेंद्र फडणवीस यांना महाराष्ट्राने सत्ता दिली, 121 जागा निवडून आल्या होत्या, सेना बरोबर होती, सेनेचं त्यांचं पटलं नाही हा वेगळा मुद्दा, पण सेना बरोबर होती, सत्ता दिली 14 ते 19, 19ला त्या दोघांचं फाटलं सेना आणि भाजपचं, म्हणून सत्ता गेली. पुन्हा देवेंद्र फडणवीस यांनी उपद्व्याप करून सत्ता आणली. इथपर्यंत सगळं ठीक होतं, म्हणजे ठीक नव्हतं पण तरी सुद्धा चलता आहे म्हणून आपण दुर्लक्ष केलं असतं. पण नाशिक महानगरपालिका जिंकण्याचं एवढं काय देवेंद्र फडणवीस यांना पडलंय? आणि नाशिकमध्ये भाजप आणि शिंदेची शिवसेना म्हणून बहुमत आहेच, म्हणजे अशी काय परिस्थिती नाही की नाशिकमध्ये उद्धव ठाकरे पुढे आहेत, काँग्रेस पुढे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पुढे आहे, अशी काय परिस्थिती नाहीये. तरी सुद्धा देवेंद्र फडणवीस यांची जी वृत्ती आहे, भ्रष्टाचारांना घ्या, गुन्हेगारांना घ्या, दाऊदच्या पंटर बरोबर ज्यांचे संबंध आहेत अशांना घ्या. याला सत्तेचा भस्म्या रोग म्हणतात. देवेंद्र फडणवीसांना सत्तेचा भस्म्या रोग झालाय असं मला दिसतं. म्हणजे केवळ राज्याची सत्ता नाही, केवळ लोकसभा नाही, केवळ विधानसभा नाही, आता त्यांना महापालिका सुद्धा घशात टाकायची आहेत. त्यासाठी वाटेल ते करायला देवेंद्र फडणवीस तयार आहेत असं सुधाकर बडगुजर यांच्या प्रवेशावरून दिसतंय. आणि देवेंद्र फडणवीस एवढी राज्याची सत्ता मिळून, म्हणजे एवढं मोठं बहुमत मिळून सुद्धा त्यांना नाशिक महापालिकेच्या सत्तेसाठी इतक्या खालच्या पातळीवर उतरावं लागतं. एखाद्या नेत्याची इतकी अधोगती महाराष्ट्राच्या इतिहासात दिसली नसेल हे लक्षात घ्या. देवेंद्र फडणवीस यांचं भजं झालेलं आहे, कोणतीही नैतिकता त्यांना उरलेली नाही, कोणतंही तत्व ते पाळत नाहीत. ते आपली प्रतिमा काही करू देत, मी विकास पुरुष आहे, मोदीनंतर मीच आहे वगैरे वगैरे, त्याला काही अर्थ नाही. हे असले धंदे जे करतात त्यामुळे त्यांची विश्वासार्हता खड्ड्यात गेलेली आहे, लक्षात घ्या. नाशिकमध्ये कुंभमेळा होणार आहे हे आपल्याला माहिती आहे सगळ्यांना, त्याची तयारी सुरू झालेली आहे. करोडो रुपये या कुंभमेळ्यात ओतले जाणार आहे. नाशिकमध्ये कुंभमेळ्याच्या निधीमध्ये मोठ्या प्रमाणावर गडबडी होणार आणि मला त्यामध्ये काही गैर वाटत नाही. फडणवीसांना त्याची चिंता वाटत नाही, कारण भ्रष्टाचार झाला काय, मोदी नावाचा साबण आपल्याकडे आहे त्यामुळे आपण सगळं स्वच्छ करू असं त्यांना वाटतंय. म्हणजे फडणवीसांच्या राज्यामध्ये निष्ठावंतांना त्यांचं योग्य ते दान मिळत नाही आणि बाहेरून आलेल्या लोकांना, ज्यांच्यावर गंभीर आरोप आहे अशा लोकांना प्रतिष्ठा मिळते असंही ते सुचवत आहे, ते लक्षात घ्या. लोकसभेला जे संघाने केलं, अजित पवार यांच्या प्रवेशामुळे संघ नाराज होता, संघाच्या कार्यकर्त्यांनी काम केलं नाही भाजपचं. तसंच महानगरपालिका निवडणुकीमध्ये नाशिकमध्ये किंवा अन्य काही ठिकाणी होण्याची शक्यता आहे. आणि अशा प्रकारे सुधाकर बडगुजर किंवा त्यांच्यासारख्या आणखी गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्ती जर पक्षामध्ये सातत्याने येत राहिल्या तर या पक्षाचं काही खरं नाही असा सूर भाजपमध्ये उमटू लागलेला आहे. तो अर्थातच फडणवीस यांच्या कानापर्यंत पोचत नाहीये, त्यामुळे ते बेधडकपणे अनेक गोष्टी करतायत, पण धोक्याचा कंदील इथे आहे, तो ज्यांना दिसायचा त्यांना दिसतोय, फडणवीस त्यांना कधी दिसेल माहीत नाही.